अमरावती जिल्ह्यातील कापुसतळणी गावात दारुड्या पतीकडून पत्नीला जिवंत जाळण्याचा प्रयत्न. तू कामाला जात नाहीस, तू बदमाश आहेस, तू माझ्याजवळ राहू नको म्हणत केला जाळण्याचा प्रयत्न. गॅसवर पेटवून देण्याचा प्रयत्न. पतीने लावलेल्या आगीत पत्नीचा पाय जळाला. यापूर्वी तक्रार देऊनही पोलिसांनी कुठलीच कारवाई न केल्याचा पीडित महिलेचा आरोप. आरोपी पती मुकेश तिडके विरुद्ध माहुली जहागीर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. पीडित महिलेवर अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू.
ते सकाळी दारू पिऊन आले, सकाळी 10 वाजता दारू पिऊन आले. तर मग मी विचारत होती, कशाला दारू पिली होती, घरात बाजारानं असं झालं तसं झालं विचारत होती. तर मग ते म्हणे, तुला काय करावं लागते, मी दारू पिको काही करू. तर नंतर मग तू म्हणे, तू चालली जाय, तू राहू नको इथं, तू कामाचीच नाही आहे, कामाला नाही जात, काही नाही, घरात बसून एकटी बसून खातं, मी किती दिवस तुला पोसू, असे बोलत होते. नंतर मग मी तिकडं असे त्याच्या त्रासानं मारत होते, मारहाण केली, त्या धाकानं मी बाहेर जाऊन बसली. तर नंतर मग 6 वाजता घरी आली. तर मग तू कशाला आली म्हणे घरी, म्हणे कोणतं काम होतं. तिकडून आली तर मग अदर व्यक्तीसोबत बेकार बेकार बोलत होते. मग मी घरी आली आणि बसली चुपचाप. मग नंतर मग बोलत होते का तू कशाला आली घरी, काम होतं का तुझं, आईच्या घरी काऊन नाही गेली, मेली काऊन नाही तिकडं जाऊन फाशी काऊन नाही घेतली, नाहीतर मी मारून टाकतो असे बोलत. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली होती अगोदर. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली होती पोलिसांनी, तर ते म्हणत तुमचं घरगुती मॅटर आहे, मी काही करू शकत नाही. दोन वेळा तर त्यांनी असं अंगातले साडी काढून फेकून दिली अन् असं पकडलं ना गॅस परत त्याला गॅस पेटवला आणि पेटीकोटले आग लावली. मी जळले तर मग मी कल्ला केला, तर मग माझ्या मोठ्या पोरानं पाणी आणलं, हे बकेट भरून, बकेट नाही ते बॉटल होती मोठीवाली शिशी, तिच्या भरून आणलं आणि पाणी टाकलं.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.